न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या वतीने आणि राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदाचा शिधा उत्तरनगर जिल्ह्यात देण्यात येत आहे. shrirampur शहरातील रेशन दुकानामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा उत्तरनगर जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिधा वाटप करण्यात आले. यावेळेस भारतीय जनता युवा मोर्चा उत्तरनगर जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, भाजपा शहराध्यक्ष मारुती बिंगले, युवा मोर्चा शहराध्यक्ष रुपेश हरकल, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष शंतनू फोपसे, भाजपचे शहर उपाध्यक्ष मिलिंद कुमार साळवे, तालुका सरचिटणीस दत्ता जाधव, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा पुष्पा हरदास, जिल्हा सरचिटणीस पूजा चव्हाण, जिल्हा सचिव अनिता शर्मा, भाजपा नमो चषक संयोजक महेंद्र पटारे, विशाल अंभोरे, अमोल सावंत, बाळासाहेब हरदास, युवा मोर्चा सरचिटणीस सुबोध शेवतेकर, प्रतीक वैद्य, पंकज करमासे, तेजस उंडे, किरण काळे यांच्यासह इतर पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.